नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, काही उमेदवारांनी न्यायालयात talathi भरतीबाबत याचिका दाखल केलेली आहे. talathi भरतीबाबत तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. काही विद्यार्थ्यांना जॉईनिंग दिलेली आहे आणि काही विद्यार्थ्यांना नियुक्ती आदेश द्यायचे बाकी आहेत. राहिलेल्या विद्यार्थ्यांना कोर्ट केसच्या निर्णयानंतर नियुक्ती आदेश दिले जातील. बघा विद्यार्थी मित्रांनो, 202 पैकी 189 कॅन्डिडेट पात्र, वेटिंग कॅन्डिडेटला संधी, ही सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, talathi पदाच्या 231 पैकी 202 उमेदवार कागदपत्रे पडताळणी प्रक्रियेला सामोरे गेल्याचे 2 दिवसीय सुनावणीनंतर स्पष्ट झाले आहे. दरम्यान 202 पैकी 11 जणांनी कागदपत्रे सादर केलेली नाही, तर काहींनी सादर केलेले कागदपत्रे वैध नसल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे त्यांना अपात्र ठरविल्यावर 8 जणांनी दुसऱ्या सुनावणीसाठी अपील दाखल केले आहे. 231 उमेदवारांची यादी जाहीर केली होती. 2 दिवसीय सुनावणी केवळ 202 उमेदवार उपस्थित राहिले. पहिल्या दिवशी 199 तर दुसऱ्या दिवशी केवळ 3 उमेदवार आले. अनेकांनी अन्य ठिकाणी सेवेत रुजू झाल्याचे सांगितल्याने त्यांचा दावा रद्द करण्यात आला आहे. त्यामुळे आता संवर्गनिहाय प्रतीक्षा यादीतल्या उमेदवारांना संधी दिली जाणार आहे. गैरहजर उमेदवार अन्य सेवेत दाखल झाले आहेत, तर अंशकालीन संवर्गाची एक जागा विनंतीवरून राखीव ठेवण्यात आली आहे. संवर्गनिहाय पात्र उमेदवारांची संख्या त्यांनी दिलेली आहे. एकूण उमेदवार बघा 231 आहेत, पात्र झालेले आहेत 189, गैरहजर होते 29, अपात्र आहेत 11 आणि राखीव 2 ठेवण्यात आलेले आहेत. न्यूजपेपरमध्ये आलेलं हे अपडेट आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरतीची जी कोर्ट केस चालू आहे त्याच्या निर्णयानंतरच राहिलेल्या विद्यार्थ्यांना नियुक्ती आदेश दिले जातील. सध्या त्यांनी तात्पुरती स्थगिती दिलेली आहे.
talathi भरतीबाबत नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.